नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, talathi भरतीबाबत एक अपडेट आलेला आहे. काही जिल्ह्यातील उमेदवारांना प्रशिक्षणाकरिता बोलवण्यात आलेलं आहे. डिटेल अपडेट काय आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, अकोला, वाशिम आणि बुलढाणा येथे नवीन नियुक्त झालेल्या तलाठ्यांबाबत अपडेट आलेला आहे. बघा, अमरावती विभागातील नवनियुक्त talathi यांचे 120 दिवसीय पायाभूत प्रशिक्षणाबाबत हे अपडेट आहे. उद्यापासून या ट्रेनिंगला सुरुवात होणार आहे. 120 दिवसाचं हे ट्रेनिंग अमरावती येथे होणार आहे. बघा, डॉक्टर पंजाबराव देशमुख विदर्भ प्रशासकीय व विकास प्रबोधिनी अमरावती येथे दिनांक 6 मे 2024 ते 2/9/2024 या कालावधीत अमरावती विभागातील नवनियुक्त talathi यांचे 120 दिवसीय पायाभूत प्रशिक्षण नियोजित करण्यात आलेले आहेत. बघा, या प्रशिक्षण कार्यक्रमाचे दिनांक 6/5/2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता उद्घाटन होणार आहे. त्याकरिता दिनांक 5/5/2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत डॉक्टर पंजाबराव देशमुख विदर्भ प्रशासकीय व विकास प्रबोधिनी विद्यापीठ रोड अमरावती येथे पोहोचतील. या बेतान प्रशिक्षणार्थी यांना कार्यमुख करण्यात यावे. बघा, पुरुष कर्मचाऱ्यांना पांढरा शर्ट व काळा पॅन्ट असल्यास ब्लेजर किंवा जॅकेट सोबत आणायचे आहेत. तसेच महिला कर्मचाऱ्यांकरिता सोनेरी काठ असलेली ऑफ व्हाईट रंगाची साडी त्यांना सोबत आणायची आहे. तसेच पेनड्राईव्ह, पासपोर्ट साईज 2 फोटो आणि आधार कार्डची झेरॉक्स तुम्हाला सोबत आणायची आहेत. उद्यापासून या ट्रेनिंगला सुरुवात होणार आहे. 120 दिवसाचं हे ट्रेनिंग अमरावती येथे होणार आहे. हा व्हिडिओ तुमच्या विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.